Shri Swami Samarth. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth. या पटापट सर्वजण. Shri Swami Samarth मनीषाताई, काय चाललंय? हॅलो, जेवण वगैरे झालं का मनीषाताई? काय चाललंय? Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth. Hello, Shri Swami Samarth. Hello, hi. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? काय चाललंय? काय चाललंय सर्वांचं? जेवण वगैरे झालं की नाही? व्हिडिओला लाईक करा.
हॅलो नवीन दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Hello, hi. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असाल तर. हॅलो कोहली दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. काय करतेस? मी काय नाही दादा, बसली आता जेवण करून. हॅलो, झालं की नाही सर्वांचं? हॅलो कोहली दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असाल तर. हॅलो नवीन दादा, कोणते गाव तुमचे? माझं गाव पुण्यावरून बोलत आहे दादा मी. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा प्लीज. जेवण वगैरे झालं की नाही सर्वांचं? प्रशांत दादा, Shri Swami Samarth, स्वतः आहे लाईव्हवरती. गाव कोणते? गाव संभाजीनगर आहे दादा. Shri Swami Samarth. हो झालं हो का? Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा प्लीज. काय चाललंय आणखीन? लाईक केले हो, thank you दादा. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा. काय चाललंय आणखीन सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला. निवांत तुम्ही, निवांत तुम्ही सांगा असं बोलताय का तुम्ही? <laughs> आता थोड्यामुळे चाव म्याव येतात. <laughs> माझे दोन मुलं माझे येतात आता. <laughs> Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सिंगर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरवरून बघताय की काय? Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आणखीन? मराठीमधून कमेंट करत जा. व्हिडिओला लाईक करा. हॅलो राहुल दादा, Shri Swami Samarth. हे माते प्रणाम. <laughs> प्रणाम. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. केलं नसेल तर. माता भोजन ग्रहण केलात का? हो दादा, मी केलंय ग्रहण <laughs> भोजन. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आणखीन सर्वांचं? कोणीच लाईक नाही केलेलं व्हिडिओला, करा. फक्त एकच लाईक आलेला आहे. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आणखीन? सर्वांचं जेवण झालं की नाही? माता तुम्ही ऑनलाईन <laughs> राज्यात महाराणी आहेत असं का म्हणता तुम्ही? <laughs> सगळे छान आहेत, तुम्ही सांगा. <laughs> मी ठीक आहे दादा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पण पाहत जा. काय चाललंय आणखीन सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्कीच. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा. काय चाललंय आणखीन सर्वांचं? ताई साहेब, राजे साहेब काय काम करतात? कंपनीत काम करतात दादा. Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आणखी? ताई साहेब तुम्ही कुठून आहात? मी पुण्यावरून बोलत आहे दादा. तुम्ही सर्वजण कुठून पाहत आहे मला ते पण सांगा मला नक्की. काय चाललंय आणखीन सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
केलं बघा, thank you. Shri Swami Samarth. काय चाललंय आणखीन सर्वांचं? आज कोणी बोलणार नाही वाटतं मला. <laughs> दोघं तिघ जणच बोलताय तुम्ही. काय चाललंय सर्वांचं? Shri Swami Samarth. अजून काय करू सांगा? काय नको दादा. Shri Swami Samarth सर्वांना. काय चाललंय? Shri Swami Samarth वरती काय चाललंय? Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth सर्वांना. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं की नाही सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो सर्वांना, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय सर्वांचं? हॅलो योगिता ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं की नाही? हॅलो, हाय, काय चाललंय आणखीन सांगा मला नक्कीच. लाईव्ह कुठून पाहताय तुम्ही? Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय आणखीन? हॅलो दादा, Shri Swami Samarth.
श्री दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Like done, thank you दादा. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? Thank you. Shri Swami Samarth सर्वांना. काय चाललंय सर्वांचं आणखी? जेवण वगैरे झालं की नाही सर्वांचं? Shri Swami Samarth. Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्हवरती. काय चाललंय आणखीन तुम्हा सर्वांचं? हॅलो जयराम दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आणखीन तुम्हा सर्वांचं? स्वयंपाक करताना कमेंट वाचायला अवघड जातं मला. मी आता बसले शांत, तर कोणी जास्त कमेंट नाही करत आहे. देवांक काळजी. रामकृष्ण हरी हरी माऊली. रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. जयराम दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय अजून तुमचं सर्वांचं? Shri Swami Samarth सर्वांना. कोणाकोणाचे नाव नाही घेत आहे मी, तर तुम्हाला वाईट नका वाटू देऊ. मला इंग्लिशचं नाही जमलं ना, मग नाही घेत मी, असं होतं त्याच्यामुळं. हॅलो सूरज दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. काय चाललंय? जेवण वगैरे झालं की नाही? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो दत्ता दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Hello, हाय. काय चाललंय सर्वांचं? शरद दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. Suraj दादा, ओळखलं का ताई? Shri Swami Samarth. हो दादा, ओळखलं मी. हॅलो.
Shri Swami Samarth Datta दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण? झालं दादा जेवण. <laughs> जेवण आत्ताच केले, मग लाईव्ह घेत आहे. काय चाललंय आणखीन सर्वांचं? Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय रोहित दादा, ओळखलं का काकू रोहित? हा ओळखलं, त्या दिवशी बोलत होता ना तू. Shri Swami Samarth रोहित. हाय काकू, ओळखले का? हा ओळखलं मी. दत्ता दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. गाव कोणते ताई? संभाजीनगर. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth काकू. Shri Swami Samarth बाळा. ताई तुम्हाला एकदा भेटायचं आहे. हो का दादा? Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? शिंदे दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. कुठली ग मावशे तू? मावशी तू? मी पुण्यावरून बोलत आहे दादा. Shri Swami Samarth. जेवण झालं का? हो झालं झालं, आत्ताच झालं जेवण. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. एक मिनिट हा. ताई तुम्ही रिप्लाय नाही दिला. काय काय बोललो दादा, काही समजलं नाही मला.
ताई नक्की भेटेल जर म्हणजे भेटायची वेळ येईल तेव्हा नक्की भेटेल दादा. Shri Swami Samarth दत्ता दादा. ताई, आमचं पण चॅनल आहे, लाईक करा, दत्त भक्ती. हो का? ठीक आहे दादा. तुम्ही मला सबस्क्राईब केलंय का? मग मी तुमच्या चॅनलवर जाऊन हे करते, कारण की मग मला तिथं बघता येतं. रोहित, ओके बाय काकू, कॉलेजमध्ये आहे. हो का? मी मग कशाला कशाला बघतो रे रोहित मोबाईल तू? MK दादा, हॅलो, हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. टॉवेल घे मग, तिथं टॉवेल आहे, जा.
मम्मा, प्लीज झाले.
हो, दे ना, देते ना बाळा, जा ना तू.
मातर मान बाई.
हा बघा आमचा शिवांश. हॅलो, शिवाजीनगरला कधी येणार आहेत तुम्ही?
किती आले?
जेव्हा दाजी आले ना दादा तेव्हा. म्हणजे दाजी मला कधी नेले तर मग. थांब एक मिनिट हा, शांत बस.
ओले आले.
थांब एक मिनिट. देव काळजी रामकृष्ण हरी माऊली. कुठून आहेत मॅम? मी पुण्यावरून आहे दादा. Shri Swami Samarth. हो, केलंय ताई लाईक आणि सबस्क्राईब. Thank you दादा. हो, मी बघते, नक्की बघते दादा. बाय. नो साऊंड बी. <laughs> हा साऊंड आला होता ना माझा, म्हणून साऊंड बंद केला होता. <laughs> Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. काहीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब ठेवलेत. ते नको घालू थंडीचं, हे घाल. आणि घाल. काय इकडे एक काढून गुंड्या. टाय काढावं लागेल ना अगोदर. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? आणि टाय दाखवू का सगळ्यांना? काय चाललंय आणखीन? Shri Swami Samarth सर्वांना. Shri Swami Samarth.
Mamma लाव, मम्मा लावून बघ निघालाय.
नको काढून बाळा, खराब होते ते.
म्हणजे मी गेम खेळले. मम्मा लाव की.
बाय बाय सर्वांना.
Bye.
Thank you.
Bye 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 bye.
Support केल्याबद्दल. Shri Swami Samarth.
Bye bye.
संभाजीनगरला मेडिकल कॉलेज कुठे आहे? मेडिकल कॉलेज तसं नाही करायचं, तसं नाही करायचं बाळा.
Mamma please.
एमजेमचं माहिती आहे मला, तिकडंच असेल बहुतेक. Shri Swami Samarth सर्वांना. गुंदे लावा ना, गुंदे लावा ना, गुंदे लावा ना, गुंदे लावा.
लाव ना.
काय चाललंय अजूक सर्वांचं? कोणीच नव्हतं म्हणून मी लाईव्ह बंद करणार होते आता.
कोण नाही? हा मन बंद कर.
हे गुंडी लावून बाळा.
आम्ही बंद कर. तू बंद.
Shri Swami Samarth सर्वांना, स्वागत आहे लाईव्ह वरती.
मम्मा एक हे तर ना हनले आला ना मग मला द्या.
ठीक आहे. डबा टिफिन संपवला का बाळा तुम्ही?
नाही, थोडं नाही.
दाखव.
थोडं राहिलाय ना.
संपवलं मग. मी देऊ का तुला जेवायला?
नको.
Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मा, आज काय आहे? आज काय आहे? आज काय आहे?
आज नारळी पौर्णिमा आहे. तुमच्या शाळेमध्ये केलं का नाही सेलिब्रेशन काही?
नाही.
काहीच नाही केलं?
नाही, अभ्यास वगैरे होता.
अभ्यास होता. मला दाखव तुझा डबा किती संपला, दाखव मला. Shri Swami Samarth. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा आमचा छोटासा शिवांश आहे.
मम्मा एक हे तर आहे नाही तर हे बघ हे.
हा.
इथं फाय फाय दिसते ना, तिथं पूल हल्ले त्याला दे मग.
Thank you.
जास्त टाइम आहे बी.
काय चाललंय सर्वांचं? Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth कर सर्वांना.
Shri Swami Samarth.
जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी म्हणा.
जय भवानी, जय शिवाजी. मम्मा, मी काय
हम्म? मला तुझा डबा दाखव अगोदर, मी तुला जेवायला देणार आहे.
नाही ना मम्मा, प्लीज.
Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय सर्वांचं? आमचा शिवांश आत्ता आलाय शाळेतून. एक 5-10 मिनिटं लाईव्ह घेणार आहे, बंद करणार आहे लाईव्ह मग नंतर मी.
नाही, पाताला बोली तर पाताला 5 0 0 आलं बघ.
Shri Swami Samarth सर्वांना. तसं नाही करायचं, तसं नाही करायचं पिलू. <laughs> आमचे शिवांशचे दात बघा, दात. <laughs> करो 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 करो. त्याचे दात बघा, बोचरा झाला आमचा शिवांश. Shri Swami Samarth सर्वांना स्वागत आहे लाईव्ह वरती. तसं नाही करायचं.
तू ये बोटली मग बोल.
Shri Swami Samarth सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय? कमेंटच नाही दिसले मला कोणाच्या पण. असं नाही करायचं. Shri Swami Samarth. जमा डबा दाखवला. चला बाय बाय, बंद करते मी, कारण की कोणाचे कमेंट वगैरे दिसत नाही आहेत मला. नंतर घेते लाईव्ह संध्याकाळी. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना. Thank you support केल्याबद्दल.
20 येऊ दे, थांब.
हा, thank you म्हण, thank you म्हण, thank you म्हण, thank you.
Thank you.
Support केल्याबद्दल.
सपोर्ट केल्याबद्दल.
Bye bye.
Bye bye.
Shri Swami Samarth.
Please.
Bye bye.
Bye bye. Mamma, थांब थांब थांब. बोले 20 येऊ दे मग मम्मा.
जाऊ दे आता, ठेव दादा.